नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्याही व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आले आहे. आजची ही वस्तू जी मी शिकवणार आहे ती अगदी युनिक आणि खूप उपयोगात येणारी आहे. लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आता लग्नात लागणाऱ्या ज्या काही उपयोगी वस्तू आहेत त्या मी तुम्हाला शिकवणार आहे. तर असंच काहीतरी मी आज तुम्हाला शिकवणार आहे. पहिले ती तुम्हाला ती वस्तू दाखवते. हे बघा, ही आहे ओटी बॅग. ठीक आहे, मागून पण दाखवते बघा, पूर्ण लॉक सिस्टीम मध्ये शिवलेली आहे. ठीक आहे, तर ही ओटी बॅग मी बनवली आहे. तर या ओटी बॅगचा उपयोग तुम्हाला कुठे कुठे करता येईल, तर आता जसं लग्न कार्याचे दिवस सुरू आहेत तर लग्नामध्ये नवरीला ओटी भरण्यासाठी म्हणून ह्या ओटी बॅगचा वापर करतात. हल्ली याचा खूप क्रेज सुरू आहे की जसं नवरीला ओटी बॅगमध्ये ओटी देण्याचा सध्या खूप क्रेज सुरू आहे, म्हणून मी हा ओटी बॅग शिकवण्याचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खास तुमच्यासाठी बनवला आहे. आणि दुसरं, जसं आपण डोहाळे जेवण असतं तर डोहाळे जेवणामध्ये पण जेव्हा आपली ओटी भरल्या जाते तर ते तिथे पण याचा उपयोग होतो. परत या व्यतिरिक्त जसं तुम्हाला आता हळदी कुंकू असतात संक्रांतीमध्ये किंवा इतरही बाकीचे ही हळदी कुंकू सुरूच असतात काही ना काही निमित्ताने, तिथेही तुम्ही ही बॅग घेऊन जाऊन ओटी भरण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. तर अशी ही बॅग नेहमी उपयोगात येणारी आहे. तर आता याचं एक विशेष म्हणजे काय की आता हे जे आपण दोरी काढली आहे तर या दोरीचं तुम्हाला होल दिसत नाहीये, बघा दिसतंय का बघा. तर हे मी कसं काढलंय <coughs> तर हे मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलंय, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. म्हणजे हे जे होल मी आता दोरी काढण्यासाठी केलंय याला मी अजिबातही कट केलेलं नाहीये. तर मी हे कसं केलं आहे, कटिंग न करता याला होल कसं बनवलं आहे आणि ही दोरी बाहेर कशी निघाली आहे, याला अशी प्रॉपर फिनिशिंग कशी आली आहे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी माझ्या मागचेही व्हिडिओ जाऊन बघा, भरपूर मी अशा उपयोगात येणाऱ्या वस्तू शिकवल्या आहेत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया आता आपण ही ओटी बॅग कशी बनवली ती. तर ओटी बॅगसाठी मी हा कापड घेतला आहे, माझ्याकडे हा कापड होता ब्रॉकेटचा. तर आता आपण याचे पहिले मापं बघूयात. तर हा मी घेतला आहे 15 बाय 15चा, म्हणजे पूर्ण चौकोन हा मी 15 बाय 15चा करून घेतलेला आहे. ठीक आहे, पूर्ण 15 बाय 15चा. तर याच्यामध्ये 15 का घेतलाय, कारण मला 14 इंचाची ओटी बॅग बनवायची आहे, तर 14 प्लस 1 इंच असा मी 15 घेतला आहे. हे बघा, 14 प्लस 1 इंच 15. आता 1 इंच मार्जिन का वाढवली आहे, कारण आपण याला जेव्हा अस्तर जोडतो आणि पलटी करतो तेव्हा त्याच्यामध्ये अर्धा इंच जातो आणि अर्धा इंच आपला वरती जेव्हा आपण याला लेस लावतो त्या लेसमध्ये ती डिझाईन अर्धा इंच त्याच्यामध्ये जाते, म्हणून मी 1 इंच याच्यामध्ये मार्जिन घेतली आहे. तर असे 15-15 इंचाचे मी 2 पीस कट करून घेतलेले आहे फॅब्रिकचे, म्हणजे जो कापड मी वापरणार आहे त्याचे असे 2 पीस कट करून घेतलेले आहे आणि सेम याच मापाचं 2 पीस अस्तर कट करून घेतलेलं आहे. सेम कलरचं फॅब्रिक, मॅचिंग कलरचं 2 कापड असे करून घेतले. तर आता हे 2 कापड आणि 2 अस्तर असे 15 बाय 15चे मी कट करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, आता मी हा एक फॅब्रिक घेतला यातला, म्हणजे जे 2 पीस कट केले होते त्यातला एक फॅब्रिक घेतला. आता आपण पहिले याच्यावरती काम करू आणि जो दुसरा भाग आहे तो मी तुम्हाला नंतर सांगते त्यावरती काय करायचंय. आता हा जो फॅब्रिक घेतला आहे बघा, हा कापड आहे ना, हा मी सरळ ठेवला आहे. बघा उलटी बाजू खाली आहे, सरळ ठेवला आहे, याच्यावरती हे अस्तर ठेवलंय आणि याला पर्ल्स पिन लावून घेतलंय. आता काय करायचंय, पाव ते अर्धा इंचावरती हे पूर्ण चारही बाजू शिवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, फक्त एवढा जो भाग आहे हा भाग आपल्याला शिवायचा नाहीये, एवढा फक्त आपल्याला ओपन ठेवायचा आहे, उघडा ठेवायचा आहे. कशासाठी, तर आपल्याला हा पलटी करायचा आहे हा अस्तर, त्याच्यामुळं हा पूर्ण आता मी पाव ते अर्धा इंच एवढं शिवून घेते आणि एवढा भाग ओपन ठेवते. तर अशा प्रकारे मी चारही बाजूनी शिलाई करून घेतलेली आहे आणि हा भाग ओपन ठेवलेला आहे. ठीक आहे, आता काय करायचंय, याला नॉच द्यायचे आहेत आणि पलटी करून घ्यायचंय. तर हे बघा, मी नॉच देऊन पलटी करून घेतलेला आहे आणि हा जो आपला भाग आपण ओपन ठेवला होता पलटी करण्यासाठी, आता काय करायचंय, याला पॅक करून घ्यायचंय, असं पूर्ण पॅक करून घ्यायचंय आत घेऊन. ठीक आहे, याला पॅक करताना हे पूर्ण इथे काठाने दाबटीप द्यायची आहे चारही बाजूला. ठीक आहे, तर आता मी काय करते, याला पॅक करून घेते आणि पूर्ण चारही बाजूला दाबटीप देते याच्यावरती, जेणेकरून हा कपडा असा छान चोपून बसेल असा छान. तर जी ओपन बाजू होती ती मी पॅक करून घेतली आणि दाबटीप दिली आहे पूर्ण चारही बाजूला. बघा किती छान चोपून बसलाय दाबटीप दिल्यानंतर. हे बघा, ठीक आहे, आता काय करायचंय, आता याला लेस लावून घ्यायची गोल्डन कलरची. तर मी ही गोल्डन कलरची लेस घेणार आहे याला लावायला. तर ही जी लेस आहे ही समोसा लेस मी घेतलेली आहे, कारण थोडंसं लुक चांगलं दिसेल हे लावल्यानंतर. तसं तुम्ही तुमच्याकडे जी असेल ती पण वापरू शकता, कुठलीही गोल्डन कलरची लेस असेल ती चालेल वापरली तरी. तर हे असं लुक छान दिसतं, मी असं हे लावून बघितलं, त्यामुळं मी हीच समोसा लेसच याला घेणार आहे. आता एक सांगायचं झालं तर की समजा आपण आता याला जे ओपन ठेवलं होतं ते ओपन ठेवून आपण डायरेक्ट लेस पण लावू शकत होतो, पण मी तसं नाही केलं. का नाही केलं, कारण आपण जर आता हे जे ओपन बाजू होती आपली ही याला मी पॅक करून डायरेक्ट लेस लावायला घेतली असती तर हा जो कापड आहे हा असा फुगला असता, मध्ये कुठेतरी असा किंवा असा असा, हा असा प्रॉपर चोपून नसता बसला आणि मग जो आपली ओटी बॅग आहे ना ती दिसायला फार खराब दिसली असती. त्यामुळं काय होतं ना, प्रत्येक वेळेला जेव्हा आपण ही कापड पलटी करतो मग ती कोणत्या पण याच्यात असू द्या, आता ही ओटी बॅग याच्या आधीची पण व्हिडिओज मी बनवले, त्यामध्ये पण मी पलटी करताना प्रत्येक वेळेला दापटीप ही दिलेलीच आहे. दापटीप त्याच्यासाठी द्यायची जेणेकरून आपला कापड चोपून बसेल. आणि काय होतं दुसरी गोष्ट आणखी की दापटीप दिल्यानंतर जेव्हा आपण ही लेस लावायला घेतो ती लेस लावताना पण आपल्याला जास्त त्रास होत नाही, एकदम सरळ सरळ कपडा असल्यामुळे आपल्याला लेस पण अशी सरळ सरळ लावता येते. तर हा असे दोन फायदे याचे आहेत की कापड पण असा फुगत नाही आणि दुसरी गोष्ट लेस पण तुम्ही दापटीप दिल्यानंतर प्रॉपर लावली जाते. ठीक आहे, तर दापटीप ही नक्की द्या तुम्ही. आणि आता पुढे सांगते, आता हे गोल्डन लेस मी लावून घेते पहिले. प्रकारे मी गोल्डन लेस लावून घेतलेली आहे, बघा किती छान दिसतोय समोसा लेस लावल्यामुळं. ठीक आहे, तर आता हा आपला एक भाग तयार झालेला आहे पूर्ण, बघू शकता पूर्ण लॉक सिस्टीम आहे, कुठेच धागा दिसत नाही आपण पलटी करून घेतल्यामुळं, प्रॉपर शिवलंय. ठीक आहे, आता हा भाग झालेला आहे, आता हा भाग आपण बाजूला ठेवूया. आता दुसरा भाग घेऊया. हा आपला खालचा भाग झालाय तयार. ठीक आहे, हा खालचा भाग तर हा आपला रेडी झालेला आहे. आता हा दुसरा भाग घेऊया. ठीक आहे, आता या दुसऱ्या भागाला काय करायचंय की प्रॉपर असं घ्यायचंय. हा आतला भाग आहे बरोबर, हा बाहेरचा भाग आहे. हा आतल्या भागावरती असं पूर्ण फोल्ड करायचंय, प्रॉपर एकावर एक आलं पाहिजे असं. ठीक आहे, त्यानंतर परत एक फोल्ड करायचं आहे असा. ठीक आहे, आता काय करायचंय, आता हा जो कोपरा आहे इथे काय करायचंय, इथे आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचंय. आता हा जो कोपरा इथून 2.5, इथून 2.5, ठीक आहे, आता इथून पण 2.5 घेणार आहे मी, 2.5 इंच. ठीक आहे, हे 2.5 2.5 इंच इथून वर इथून वर घेतले. आता हा जो सेंटर आहे हा इथून पण आपल्याला 2.5 घ्यायचे.
आणि हा जो गोल राऊंड आहे आता या कोपऱ्यापासून तर या कोपऱ्यापर्यंत आणि हा मधला 2.5 असा याला अर्धा गोल मार्किंग करून घ्यायचा आहे चॉकनी. ठीक आहे, आता हा अर्धा गोल झालेला आहे. आता काय करायचं, याला कट करून घ्यायचंय. ठीक आहे, हा मधला गोल आपला ओटीसाठी, ओटी ठेवण्यासाठी तयार झालेला आहे कट करून. ठीक आहे, आता मी हा 2.5 इंचाचा का घेतला, कारण जेव्हा आपण याला अस्तर लावून पलटी करू तर अर्धा इंच परत आपला आत जाणार आहे, तर त्यामुळं हा पूर्ण जो गोल तयार होईल पूर्ण झाल्यानंतर तो 3 इंचाचा तयार होणार आहे. आपल्याला हा 3 इंचाचा करायचा होता म्हणून मी 2.5 घेतलं आणि पलटी केल्यानंतर तो 3 इंचाचा तयार होईल. आता 3 इंचाचा का घेतला, कारण आपलं नारळ आणि ओटी हे प्रॉपर त्याच्यामध्ये बसलं पाहिजे. म्हणजे नारळसुद्धा आपलं कधी कधी मोठं असतं, मीडियम साईजचं असतं. आता ओटी भरणाऱ्यांना आपण असं नाही म्हणू शकत ना की तुम्ही लहान नारळ द्या, हो ना. तर ते जसं नारळ असेल तसं नारळ आपल्या याच्यामध्ये प्रॉपर बसलं पाहिजे, म्हणून हा गोल आपला 3 इंचाचा यायला हवा. ठीक आहे, आता पुढचं सांगते. आता काय करायचंय, आता हा जो अस्तरचा भाग आहे, हा अस्तरचा भाग, आता हा सरळ कापड आहे, हे बघा, हा आतला भाग आहे हा उलटा आणि हा सरळ ठेवलाय मी. आता याच्यावरती काय करायचंय, हे अस्तर असं ठेवून घ्यायचंय. ठीक आहे, याला ठेवल्यानंतर याला पर्ल्स पिन लावून घ्यायचे आहे. याला पूर्ण अशा पर्ल्स पिन लावून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या लागतात तेवढ्या तुम्ही लावा, जेणेकरून शिवताना प्रॉपर, कारण गोल शिवायचा आहे त्यामुळे तो गोल आकार प्रॉपर आला पाहिजे आपला, म्हणून त्यावेळेला तुम्हाला जेवढ्या पर्ल्स पिन लागतील तेवढ्या तुम्ही लावू शकता, जेणेकरून आकार प्रॉपर शिवता आला पाहिजे असा. ठीक आहे, आता मी एवढ्या पर्ल्स पिन लावून घेतलाय. आता काय करायचंय, हा भाग उलटा करायचा आहे, कारण आपल्याला हा गोल दिसायला हवा म्हणून. तर याला काय करायचंय, आता याला बरोबर इथे पाव इंचावरती पूर्ण गोल असं शिवून घ्यायचं आहे. आता याला पाव इंचावरती तर मी शिवून घेणारच आहे, पण त्याआधी अजून एक सांगते. आता आपल्याला इथनं दोरी काढायला लागेल. मग आता मी तुम्हाला हा जो पॅटर्न आहे हा तुम्हाला बिना नेफ्याचा शिकवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने 10 ते 15 मिनिटात बनतो हा पॅटर्न, तसा मी शिकवणार आहे. आणि कारण बिना नेफ्याचा आता बऱ्याच जणांना काय होतं, नेफा लावायला फार कठीण जातं, म्हणून मी पहिला हा जो आता ओटी बॅग घेतला आहे हा मी तुम्हाला बिना नेफ्याचा आणि अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे याला आपण बेसिक म्हणू, बेसिक पहिला ओटी बॅग मी तुम्हाला शिकवणार आहे. नंतर मी अजून जेव्हा ओटी बॅग शिकवणार आहे त्याच्यामध्ये मी नेफ्याची परत राऊंडमध्ये वेगवेगळ्या असं मी तुम्हाला शिकवणार आहे. तर माझ्याकडे बरेचसे प्रकार ओटी बॅगचे आहेत, ते मी आता पुढे तुम्हाला शिकवणारच आहे. पण त्याआधी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ नक्की बघता येतील. तर आता काय करायचं आहे, हे बघा, आता याच्यावरती पाव ते अर्धा इंच मी शिवून तर घेणारच आहे, पण आता यातला कुठला पण एक कोपरा धरायचा आहे तुम्हाला, या चारपैकी कुठला, तर मी हा धरेल. इथे काय करायचं आहे, इथे अर्धा इंचावरती तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे या कोपऱ्याला, बरोबर या कोपऱ्याच्या लाईनमध्ये बरोबर अर्धा इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे कशासाठी, कारण तुमची आता जी शिलाई सुरू होईल ती या पॉईंटपासून पूर्ण पाव इंचावरती गोल तर या पॉईंटपर्यंत थांबली पाहिजे, ठीक आहे. आणि हा जो भाग आहे हा एवढा, म्हणजे हा एवढा पाव इंचा, म्हणजे हा जो आपण अर्धा इंच घेतलाय वरून आणि हा अगदी थोडासा एवढा तुम्हाला शिवायचा नाहीये. कशासाठी, कारण आपल्याला यातनं दोरी काढायची आहे म्हणून, म्हणजे ते दिसायला फिनिशिंग छान दिसतं म्हणून मी इथे एवढा भाग हा शिवणार नाही जेवढा मी इथे मार्किंग केलाय, बाकी इथून पूर्ण मी पाव इंच शिवून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी शिलाई करून घेतली आहे आणि हा जो इथं आपण मार्किंग केलं होतं अर्ध्या इंचावरती हा भाग एवढा सोडून दिला आहे, ठीक आहे, हा दोरीसाठी. आता काय करायचंय, याला बरोबर असं धरायचंय सेंटरला आणि इथे कट करून घ्यायचंय, ठीक आहे. आता हा आपण कट केला, बघू शकता पूर्ण, ठीक आहे. आता काय करायचंय, याला पूर्ण असं कट करून घ्यायचंय या लेवलपर्यंत, म्हणजे या कपड्यापर्यंत, ठीक आहे. आता काय करायचं, याला नॉच द्यायचे तसे पूर्ण गोल बाजूला नॉच देऊन घ्यायचे. नॉच कशासाठी, कारण आपल्याला हा पलटी करायचा आहे, पलटी केल्यानंतर याला फिनिशिंग चांगली येते म्हणून, ठीक आहे. आता असं करायचं आहे, सरळ पल्स पिन काढून घेतलेले आहेत मी. आता हा जो अस्तर आहे हा आत घालायचा आहे, म्हणजे आतल्या बाजूला, ठीक आहे. आता याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
बाजून आपण आता हे पलटी करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता काय करायचं, आता बघा तुम्हाला दिसतोय आपण जो अर्धा इंच भाग ठेवला होता तो कुठनं दिसतोय तुम्हाला सांगा. ओपन पूर्ण साईडनं पॅक दिसतोय, मला पण शोधायला वेळच लागला तो जरा, म्हणजे मला पण सापडत नव्हता एवढा छान आणि बारीक प्रॉपर आपण हे केलेला आहे तो. हे बघा इथनं आपलं दोरी निघणार आहे, बघा लक्षात येत आहे. आता समजा असं ठेवलं तर कुठेच तुम्हाला होल लक्षात येते की आपण होल ठेवलाय नाही ना. तर अशा प्रकारे आपण काम करत असतो आणि मी प्रॉपरच शिवून दाखवत असते, जेणेकरून तुम्ही पण छान असं छान बनवून तुमच्या कस्टमरला दिलं तर त्यांनाही लक्षात येणार नाही की तुम्ही दोरी ही कुठनं काढली. तर हे बघा, हे आता दोरीसाठी जे आपण ठेवलं होतं ते इथे ओपन आहे. आता काय करायचं, इथे मार्किंग परत मार्किंग करून घ्यायची इथे अशी एवढी. ठीक आहे, आता काय करायचं, इथे मार्किंग का केली आहे, कारण आपला हा पोर्शन जो आहे हा एवढा ओपन आहे, इथून या दोन बाजूला अशी मार्किंग करून घ्या, जेवढा ओपन असेल तेवढा. ठीक आहे, एवढा. आता काय करायचं आहे, जिथून मार्किंग केली तिथून परत आपल्याला दाबटीप द्यायची आहे. जशी तुम्ही आतमध्ये आपण दिली होती तशीच आता इथून वरून दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून हा जो गोल आहे हा याला प्रॉपर फिनिशिंग येईल. तर मी याला आता दाबटीप देते आणि हा जो इथे आपला ओपन आहे इथपर्यंतच, म्हणजे इथून सुरू केली दाबटीप देणं की इथपर्यंतच, हे इथे वरती आपल्याला दाबटीप द्यायची नाही कारण हा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर ही दाबटीप दिल्यानंतर काय करायचंय, इथे एक एक इंचावरती मार्किंग करायचंय, पूर्ण राऊंड, पूर्ण एक एक इंचावरती असा पूर्ण गोल राऊंडवरती एक एक इंचावरती मार्किंग करायची आहे. ठीक आहे, आता हे कशासाठी, तर हे पाय इथनं पण हे जे ओपन भाग आहे ना इथनं पण आपल्याला वरती 1 इंच पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हा मी असा आखणार आहे, याला पूर्ण मार्किंग करून घेणार आहे जे एक एक इंचावरती आपण केलं होतं. ठीक आहे, आता हा तुम्हाला थोडा दिसणार नाही कारण हा खडू थोडा फेंट कलरचा आहे आणि हे कापड डार्क असल्यामुळं थोडं याच्यावरती दिसणार नाही तुम्हाला. तर तुम्हाला तेच करायचं आहे. आता इथे जिथे ओपन आहे, आपल्या इथे ओपन आहे, या ओपन एवढी बाजू सोडून द्यायची, इथून पूर्ण दाबटीप घ्यायचा आहे. हा दाबटीप देऊन झाल्यानंतर इथून 1 इंचावरती परत एक शिलाई द्यायची आहे. म्हणजे जे आपण आता हे 1-1 इंचाचं माप पूर्ण हा गोल तयार केला आहे याच्यावरती परत आपल्याला शिलाई द्यायची. हे कशासाठी, तर आपल्याला दोरी घालण्यासाठी. ठीक आहे, तर मी आता पहिले याला दाबटीप देते आणि ही जी 1 इंचावरती मार्किंग ही पूर्ण गोल जी मी खडूनी आखली आहे यावरती पण मी एक शिलाई करून घेते. तर हे बघा, आता हा भाग आपण ओपन ठेवला आहे दोरीसाठी आणि इथून मी दाबटीप बरोबर दिली आहे, एवढा पोर्शन आपला ओपन ठेवला आहे हा दोरी टाकण्यासाठी. ठीक आहे, आणि त्यानंतर 1-1 इंचावरती इथे बघा मी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे याच्या आतमध्ये आपली अशी दोरी जाईल. आता काय करायचंय, आता हा जो भाग आहे हा आता हा ओपन आहे आपला. ठीक आहे, आणि धागे बरेच निघाले आहे, आता ब्रॉकेटचा कपडा म्हटल्यानंतर धागे हे निघतातच. तर काय करणार आहे मी आता याला, आता आपण लॉक सिस्टीमने शिवत असतो पूर्ण, जसं आता हा पीस बघा हा पूर्ण लॉक सिस्टीमने शिवलाय आपण, तर आता याच्यासारखा हा पीस बनवायचा आपल्याला. तर मग मी काय करणार आहे, हे इथे फोल्ड घेणार आहे आणि खालून हे असं फोल्ड घेणार आहे. हे बघा असं, म्हणजे हे खालचा भाग इथे आतमध्ये घालणार आणि वरचा भाग असं याला पूर्ण पॅक करून पूर्ण चारही बाजूनी मी आता शिलाई करून घेते. आणि त्यावरती अशी सेम गोल्डन लेस ही जी समोसा लेस आहे ही मी लावून घेणार आहे. ठीक आहे, आता मी याला फिनिशिंग देते पहिले आणि गोल्डन लेस लावून घेते. त्यानंतर इथे गोल्डन लेस लावून झाल्यानंतर परत आता हा भाग पण आपला दिसतोय शिलाईचा. ठीक आहे, ही जी वरची शिलाई एक एक इंचावरती आपण दिली आहे, तर आता ही दिसायला ही पण काही चांगली दिसत नाहीये, पण जेव्हा आपली ओटी पूर्ण आपण असं त्याला पॅक करू तर त्याला छान असं फुलाचा आकार येतो, बरोबर. फुलाचा आकार तर म्हणजे हा जो गोल आहे हा तर आत जाऊन फुल असा पूर्ण बंद होतो, बरोबर. पण हा साईडचा जो आकार आहे हा साईडला आपली हलकी तरी शिलाई दिसणार आहे, तर ही शिलाई दिसायला नको आणि त्या ज्या बंद भागाला अजून साईडनी सुंदर लुक यावा यासाठी म्हणून मी या शिलाईवरती परत ही गोल्डन कलरची समोसा लेस लावून घेणार आहे. ठीक आहे, अशी. तर आता मी काय करते, पहिले याला फिनिशिंग देऊन ही गोल्डन लेस लावून घेते, समोसा लेस याला पूर्ण चारही बाजूला, आणि या गोल भागाला सुद्धा मी ही लेस लावून घेते. बघा अशा प्रकारे मी ते पूर्ण पॅक करून घेतले चारही बाजू, त्यावरती गोल्डन लेस लावून घेतली आणि हा जो मध्ये आपण शिलाई दिली होती 1 इंचावरती ती शिलाईवर पण मी ही गोल्डन लेस लावून घेतली, त्यामुळे त्या शिलाई पण दिसत नाही आणि लुक पण छान आलाय. ठीक आहे, तर आता हा आपला दुसरा भाग पण तयार झालेला आहे. आता काय करायचंय, हा जो पहिला भाग आहे आता ही डिझाईन मला अशी ठेवायची, ठीक आहे, अशी अशी. ठीक आहे, म्हणजे हे जे हे आहेत शंकरपाळ्याच्या आकाराचा जो याच्यामध्ये डिझाईन दिली आहे ती मला उभी पाहिजे. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे, हा असा ठेवायचा चौकोन आणि त्यानंतर हे त्याच्यावरती असं ठेवायचं, म्हणजे जो आपण होल ठेवला होता धाग याच्यासाठी दोरीसाठी तो मी माझ्या उजव्या हातावरती येऊ देते, म्हणजे मला तो या बाजूने पाहिजे. तुम्हाला या बाजूने पाहिजे असेल तरी चालेल, कुठल्याही बाजूने तुम्हाला पाहिजे असेल तर चालेल, पण माझी डिझाईन ही जी आतली आहे ती मी अशी उभी घेते ना, त्यामुळं मी हे उजव्या बाजूने हा जो होल आहे दोरीचा हा उजव्या बाजूने ठेवलाय. ठीक आहे, तर असं प्रॉपर बरोबर हे सेंटरला प्रॉपर ठेवून घ्यायचं आहे असं आणि याला पर्ल्स पिन लावायचे आहे तिथे. पूर्ण चारही बाजूला पर्ल्स पिन लावायचे आहेत. ठीक आहे, थोडा जास्त लावले तरी चालतील, जेणेकरून शिलाई प्रॉपर येईल आपली. झालं. आता काय करायचं, पर्ल्स पिन लावल्यानंतर ही इथून जी भाग आहे म्हणजे हा जो कोपरा आहे इथून शिलाई इथपर्यंत, परत या कोपऱ्यापासून इथपर्यंत, परत इथपर्यंत, परत इथपर्यंत, परत अशी आडवी, अशी आणि अशी, अशी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे ही शिलाई दिली आहे पूर्ण, अशी पूर्ण म्हणजे हा षटकोन आकार मी बनवून घेतलाय शिलाईचा. बॅक साईडला दाखवते म्हणजे लक्षात येईल. हे बघा, अशी, परत अशी, अशी, असा षटकोन आकार करून शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे जेणेकरून हा खालचा भाग वरच्या भागाला पूर्ण शिलाईनी म्हणजे बंद होऊन जातो. ठीक आहे, आता काय करायचं आहे, आता बघा, आता आपण हे जे शिवलं आहे हे बिना नेफ्याचं शिवलं आहे, म्हणजे याचा होल पण दिसणार नाही एवढं प्रॉपर आपण शिवलं आहे. तर आता याच्यामध्ये दोरी घालायची आपल्याला. तर ही दोरी हे बघा आता इथनं घालायला लागेल. इथनं घातल्यानंतर जेव्हा आपण ओढू तर आपला होल कुठे हे सुद्धा लक्षात येणार नाही. जर तुम्ही कोणाला गिफ्ट करताय हे बनवून किंवा स्वतःसाठी बनवताय किंवा कस्टमरच्या ऑर्डर असल्या तरी त्यांना सुद्धा हे लक्षात येणार नाही की नेमका होल कुठनं बनवलाय. फक्त दोरी दिसेल त्यावेळेला मात्र त्यांना समजेल की इथनं होल आहे म्हणून. तर आता ही मी दोरी घेतलेली आहे, याला मी हे बनवून घेतलेले आहेत लटकन. याचाच जो गोल भाग होता म्हणजे आपण हा जो कट केला होता या फॅब्रिकचा, त्याचा कापड राहिला होता, तर तो वेस्ट नको जायला, म्हणजे त्याचं काय करणार होतो ना, तर म्हणून तो वेस्ट नको जायला म्हणून त्याचे मी हे लटकन बनवून घेतले, म्हणजे त्याचा पण मी उपयोग केला, तो कापड वेस्ट नाही जाऊ दिला. तर आता ही दोरी जी आहे ही दोरी मी घेतली आहे म्हणजे 35 इंचाची धरा, कारण दोरी थोडीशी याच्यामध्ये पण गेली लावण्यात. 35 ते 36 इंचाची मी ही दोरी घेतलेली आहे. तुम्हाला थोडी मोठी पाहिजे असेल तर घ्या, पण जास्त मोठी घेऊ नका. तर 36 इंच, आता ह्या मापाला मी प्रॉपर ही 36 इंचाची घेतली ती प्रॉपर आहे, म्हणजे 15 बाय 14 बाय 14च्या या ओटी बॅगला 35 ते 36 इंच दोरी घ्या. ठीक आहे, आता काय करायचं आपल्याला, ही दोरी मी याच्यामध्ये आता घालते.
आता ही दोरी मी घातलेली आहे, बघू शकता. आता ही अशी जवळ याला ओढून घ्यायचं आहे आणि याला एक गाठ पाडायची आहे. ठीक आहे, म्हणजे ओटी भरून तुम्ही याला गाठ पाडून ठेवा किंवा आता नाही वापरत असाल तर एखादी अशी हलकी गाठ पाडून ठेवा, जेणेकरून ती दोरी निघून नाही जाणार. पण आता लटकन असल्यामुळे तर ती निघणारच नाही. तर अशा प्रकारे हे बघा आपली ओटी बॅग ही छान अशी सुंदरसं फूल तयार छान झालेलं आहे. बघा फुलाचा आकार आलेला आहे याला छान. ठीक आहे, आता ओटी भरल्यानंतर ही आणखी छान दिसेल. तर अशा प्रकारे ही ओटी बॅग तयार झालेली आहे. आता अजून एक सांगायचं झालं तर हे लटकन जे आहेत हे मी छोटे छोटे आणि आधीच बनवून घेतले आहे. याचा होल आपण अगदी छोटा ठेवला होता म्हणून मी हे लटकन छोटे बनवले, जेणेकरून याच्या होलमधून ते जाऊन प्रॉपर आपली दोरी आपण यामध्ये घालू शकू. जर तुम्हाला लटकन मोठे बनवायचे असतील तर तुम्ही पहिले दोरी घाला यामध्ये आणि नंतर वरून तुम्हाला हे लटकन बनवा, जे जर तुम्हाला थोडे मोठे साईज पाहिजे असेल लटकनची तर, कारण मोठे लटकन यामध्ये जाणार नाहीत. आपण अगदी छोटा होल ठेवला आहे जेणेकरून तो होल पण दिसायला नको आणि प्रॉपर फिनिशिंग आपली दिसली पाहिजे ओटी बॅगची म्हणून. ठीक आहे, तर मी होलच्या नुसारच हे लहान लटकन घेतले आहेत बनवून. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही ओटी बॅग छान अशी तयार झालेली आहे. तर आता ही मी तुम्हाला बेसिक शिकवली आहे, म्हणजे बेसिक अगदी होल आतून कसा घ्यायचा आणि तो न कट करता. म्हणजे काय होतं ना, तर बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जण असे करतात की इथनं कट करतात, म्हणजे हे पूर्ण गोल तयार करून घेतात आणि इथनं कट करतात, असं म्हणजे कैचिनी छोटासा होल देतात. पण मी तसं केलेलं नाही आहे. मी कुठेही कटिंग न करता तुम्हाला प्रॉपर हा होल बनवून दाखवलेला आहे दोरीचा. तर तुम्हाला माझी ही ओटी बॅग कशी वाटली, अगदी सोप्या पद्धतीने मी शिकवली आहे. यानंतर मी नेफ्याची पण बॅग शिकवणार आहे, म्हणजे नेफ्याची आता बऱ्याच जणांना नेफा डिझाईन लागतं, ती पण मी शिकवणार आहे. गोल राऊंडमध्ये पण मी शिकवणार आहे. मला जेवढ्या डिझाईन्स येतात तेवढ्या मी सगळ्या शिकवणार आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही ओटी बॅग कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा.